नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी तीच तीच बनवून कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी खूपच वेगळ्या पद्धतीने आणि चमचमीत आणि झणझणीत अशी वांग्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आशा करते ही तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर वांगीची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. इथे तुम्ही काटेरी वांगी देखील घेऊ शकता. अशा पद्धतीने ही वांगी घेतली आहे. आता ही काळी पडू नये यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेऊन 1 चमचा मीठ घालायचं. आता वांगी साफ करून घ्यायची. मी दाखवल्याप्रमाणे अशी त्याची सालं काढायची आणि त्यानंतर याचा देठ कट करायचा आहे थोडासा. त्यानंतर असं चारी बाजूने वांगीला कट करून द्यायचं आणि पाहायचं, बघायचं आतमध्ये किडी असतात, किडलेली वांगी असतात. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मला एक साईडला किडलेली वांगी भेटली आहे, तर ती वांगी मी कट करून टाकली आहे. आता अशाच पद्धतीने बाकीच्या वांग्यासुद्धा चेक करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, असे 4 कट दिल्यानंतर आतमध्ये असं चेक करायचं आणि किडलेली वांगी असेल तर ती काढून टाकायची. तर सगळी वांगी अशीच चिरून घ्यायची आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये 10 मिनिटं ठेवून द्यायची, म्हणजे ही काळी देखील पडत नाहीत. तर मी हे बघा मिठाच्या पाण्यात अशी बुडवून ठेवलेली आहे. आता ही भाजी बनवण्यासाठी एक मसाला आपण तयार करणार आहोत. तर इथे गॅसवर पॅन ठेवला आहे. एक मोठा कांदा स्लाइस कट करून घेतला आहे. 1 ते 2 मिनिटं कांदा चांगला परतवून घ्यायचा. याचा कलर चेंज होईपर्यंत छान मीडियम गॅसवर परतवून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता याचा हळूहळू आता कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. आता हा कांदा साईडला करून घेऊया आणि यामध्येच थोडेसे खडे मसाले घालायचे. जिरं, धणे, बडीशेप, आलं आणि लसूण. जिरं, धणे आणि बडीशेप प्रत्येकी 1-1 चमचा घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित 1 मिनटं खमंग वास येईपर्यंत, सुगंध येईपर्यंत परतवून घ्यायचा. 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. किसलेलं खोबरं देखील यामध्येच चांगला कलर चेंज होईपर्यंत मस्त परतवून घ्यायचा. अशा पद्धतीने मसाला बनवला म्हणजे भाजीला सुगंध देखील छान येतो आणि खायला देखील तितकीच टेस्टी लागते. मसाला आपला तयार झाला आहे. पूर्णपणे थंड करायचा आणि मिक्सरच्या भांड्यात सगळा मसाला ट्रान्सफर करून घ्यायचा. यानंतर एक टोमॅटो रफली चॉप करून घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये घालायचा. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घालायचा, पाणी घालायचा आणि मिक्सरचं झाकण लावून मस्त अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा, मी मस्त बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे वाटण बनवून तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळेला भाजी करू शकता. आता इथे मी सुकट घेतलेली आहे, ही बारीक सुकट आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, स्लो ठेवलेली आहे आणि त्यानंतर ही सुकट यामध्ये घालून मस्त कुरकुरीत आणि सुगंध येईपर्यंत 1 मिनटं छान परतवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता याचा कलर आता चांगला चेंज झालेला आहे. आता ही सुकट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही अशी भाजून घातल्यामुळे सुकट खूप छान लागते. सगळी सुकट यामध्ये काढायची आहे आणि यामध्ये गरम पाणी किंवा साधं पाणी काहीही घालू शकता आणि 10 ते 15 मिनटं ही सुकट चांगली नरम होण्यासाठी ठेवून द्यायची. आता याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. या भाजीला तेलाचा वापर थोडा जास्तच करतात.
आता 1 चमचा राई घातलेली आहे. राई छान तडतडली की यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून अशा घातलेल्या आहेत. या भाजीमध्ये लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्तच घालायच्या. लसूणाच्या पाकळ्यांचा कलर चेंज झाला की एक मोठा कांदा चिरलेला घालायचा. कांदा देखील यामध्ये जास्तच लागतो. कांदा बारीक चिरून घेतला आहे. चांगला मंद गॅसवर परतवून घ्यायचा. याचा कलर थोडा चेंज झाला की एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालायचा आणि तो पण सुद्धा चांगला परतवून घ्यायचा. आता कांदा टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. सुरुवातीलाच मी मिठाचा वापर करणार, नंतर घालणार नाही, त्यामुळे थोडंसं आधी कमीच घाला मीठ आणि गरज लागेल तेव्हा तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता. आता सगळं व्यवस्थित मऊ होईपर्यंत छान परतवून घ्यायचं. 1 मिनटं हा कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता हा कांदा टोमॅटो छान शिजवून झालेला आहे. आता काही मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. 1 चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा धणे जिरे पावडर घालून सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे मसाले चांगले लागले जातात. 1 मिनिटभर हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शिजवल्यामुळे मसाला त्या तर्री देखील या भाजीला खूप छान येते. तर तुम्ही पाहू शकता तेल सुटलेलं आहे. आता आपण जे वाटण केलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आणि हे वाटण देखील यामध्ये चांगलं 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचं. असा मसाला चांगला 1 ते 2 मिनटं परतवून घेतल्यामुळे भाजी टेस्टी तर बनते, शिवाय भाजीला तर्री देखील छान येते. आता हे पहा, मस्त मसाल्याला तेल देखील सुटलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला. तर मी इथे 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला चांगला एक कड काढून घ्यायचा. गॅस मी लो टू मीडियम ठेवलेला आहे. तर याला आता चांगला हळूहळू कड येतोय. इथे मी एक मोठा बटाटा असे स्लाइस करून घेतलेले आहेत. बटाटा देखील यामध्ये घालायचा आहे. सुरुवातीला आधी आपण बटाटा घालणार आहोत, कारण बटाटा शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. वांगी आधीच घातली तर वांगी लवकर शिजतात आणि एकदम नरम होऊन जातात. तर हे बटाटे आता चांगले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि चांगलं याला देखील कड काढून घ्यायचा. तर 10%च बटाटे मी छान शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही सुकट पाहू शकता, मस्त गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे नरम झालेली आहे. इथे मी गरम पाण्यामध्ये सुकट घालून 10 मिनिटं ठेवली होती. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण वांगी नंतर ॲड करणार आहोत, आता वांगी नाही घालणार, कारण सुकट आणि बटाटा आधी चांगला शिजवून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेलं आहे. यानंतर याला चांगला पुन्हा एकदा कड काढायचा. इथे मला पाण्याचा वापर थोडा कमी वाटतो, म्हणून मी अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे. इथे मी सुरुवातीला कढीपत्ता घालायला विसरली होती, म्हणून आत्ता कढीपत्ता घालते. काही हरकत नाही, असा कढीपत्ता घातल्यानंतर देखील भाजीला सुगंध खूप छान येतो. आता इथे मी कोकम घातलेला आहे. कोकम घातल्यामुळे मस्त आंबट तिखटपणा या भाजीला येतो. आता झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर 5 ते 7 मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. तर 7 मिनटं ही भाजी छान मी शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. मस्त आपली ही भाजी शिजली आहे. आता यामध्ये वांगी घालायची. अशी थोड्या थोड्या अंतराने सगळी वांगी अशी पसरवून ठेवायची. तर सगळी वांगी मी अशा पद्धतीने घातली आहे आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. सगळी भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता 2 ते 3 स्लाइड कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. ही भाजी थोडीशी झणझणीतच असते, त्यामुळे मी मिरचीचा वापर देखील केलेला आहे. तुम्हाला नाही करायचा, जास्त तिखट खात नाही, नाही केला तरीसुद्धा चालेल. आता 5 मिनटं झाकण ठेवून पुन्हा एकदा छान भाजी शिजवून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता आता मस्त भाजी शिजून तयार झालेली आहे. गरम मसाला घालूया आणि पुन्हा एकदा चांगली ही भाजी मिक्स करून घेऊया. आता ही आपली भाजी तयार झाली आहे, पण आता आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा झाकण ठेवून फक्त अर्धा एक मिनिटभर फक्त ही भाजी छान पुन्हा एकदा शिजवून घ्यायची. तर मी झाकण ठेवून फक्त 1 मिनिट ही भाजी चांगली शिजवून घेतली आहे. पाहू शकता तुम्ही याला तर्री किती मस्त आलेली आहे. वांगीचा कलर देखील चेंज झालेला आहे, सॉफ्ट झालेली आहे वांगी. सगळी भाजी आपली शिजवून मस्त तयार झालेली आहे. आता यावर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मंडळी, ही भाजी तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे कमेंट्स करून सांगायला मला विसरू नका. तर आजची ही रेसिपी तुम्हाला वांग्याची कशी वाटली हे देखील कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रोज जर तुम्ही एकाच प्रकारची भाजी बनवून खात असाल तर एकदा अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी नक्की ट्राय करा. खात्री आहे माझी की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.